रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Ganpati विसर्जनामुळे पीडित मुलीचं कुटुंब घराबाहेर गेल्याची बाब हेरून घरात घुसलेल्या एका आरोपीने चाकूचा धाक दाखवून तरुणीवर लैंगिक अत्याचार केलाय. अत्याचाराची ही घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास केला जात आहे. तौहीद समीर वैद्य असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. अत्याचार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झालाय. पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला पकडण्यासाठी पोलीस पथकं रवाना केली आहेत. आरोपीचा सध्या शोध सुरू आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी अशा प्रकारे एका मुलीवर घरात घुसून अत्याचार केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना शनिवारी सात सप्टेंबर दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास घडली आहे. अल्पवयीन मुलीचे कुटुंबीय गणपती विसर्जनासाठी बाहेर गेले होते. घरात कुणी नसल्याचा फायदा घेत आरोपी तौहीदने मुलीला चाकूचा धाक दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. घटनेची माहिती मिळताच बजरंग दलाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्यांनी तत्काळ पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यासाठी एक विशेष पथक तयार केले आहे. पोलीस सध्या त्याचा कसून शोध घेत असून त्याला लवकरच बेड्या ठोकल्या जातील असे पोलिसांनी सांगितले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.